नमस्कार मित्रांनो, मी किशोर कुमार श्रीधर दीक्षित. श्री गणेशाय नमः, श्री रेणुका माताय नमः. आज आपण बोलणार आहोत या सृष्टीत देव आहे का नाही या विषयावरती. शेकडो वर्ष बहुचर्चित असा हा विषय आहे. प्रत्येक पिढीतल्या माणसांनी या संबंधी खूप चर्चा व विचार केलेला आहे. देव नाही म्हणणारे निश्चित निर्णयापर्यंत आलेले नाहीत, देव आहे म्हणणारे मात्र निश्चित निर्णयापर्यंत पोहोचलेले आहेत. सर्वच ईश्वर सर्वांनाच सदृश नसल्याने तो आहे का नाही याबद्दल 7 प्रकारचे मते दिसतात. देव नसावा, देव नाही व देव नाहीच. या उलट देव असावा, देव आहेच, नवे नवे देवच आहे. देव आहे किंवा नाही म्हणणाऱ्यांनी कितीही मोठ्या आवाजात सांगितले त्यांचे म्हणणे सिद्ध होते असे नाही, तर आपले म्हणणे बरोबर व खरे आहे हे सांगण्याकरता लक्षण व प्रमाण देण्याची जरुरी आहे, त्याने ते सिद्ध होते. देव नाही म्हणणाऱ्याला लक्षण व प्रमाण देता येत नाही. देव दिसत नाही म्हणून नाही एवढे त्याचे म्हणणे जे दिसते तेवढेच खरे आहे असे म्हणतात. पण दिसत नसतानाही अनेक गोष्टी खऱ्या मानाव्या लागतात. फुलांमधील सुगंध, वायरिंगमधील वीज, शरीरातील प्राण व गोष्टी दिसत नाहीत म्हणून नाहीत असे म्हणता येईल का? न दिसणारा शरीरातील प्राण गेला म्हणजे काय होते हे सांगण्याची जरुरी नाही, म्हणून आपल्या डोळ्यांना दिसते तेवढे सत्य आहे हे म्हणणे बरोबर नाही. काही वर्षांपूर्वी पर्यंत शास्त्रज्ञ आकाशाचे संशोधन करीत होते, पण आता ते सोडून शास्त्रज्ञ अवकाशाचे संशोधन करीत आहेत. मानवी चक्षूंना न दिसणारे पण जे दिसते त्यापेक्षा अधिक सत्य आहे, त्यावर हे विश्व आधारलेले आहे असे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न मात्र चालू आहे. भारतामध्ये पूर्वी सुरींनी ब्रह्म या संकल्पनेचा महत्वाचा शोध लावण्याकरता केवढा तरी विचार व प्रयत्न केले आहेत व त्याचा साक्षात अनुभव घेऊन हे सर्व आपल्याकरता लिहून ठेवले आहे. आजचे वाङ्मय हे विकार प्रधान आहे, वेदमंत्र उच्चार प्रधान आहे, तर उपनिषद वाङ्मय हे विचार प्रधान आहे. उपनिषदांशिवाय विचार करणे हे सर्वात अशक्य आहे. शक्तिपात झाला आणि तत्क्षणी समाधी लागली व ईश समदर्शनाच्या आनंदात मग्न झाले. सामान्य माणसाला कुठेतरी तुमचा ईश्वर दाखवा पाहू असे म्हटले तर त्याला दाखवता येणे शक्य नाही. ईश्वर काही कोणाचा नोकर नाही की बोलल्याबरोबर त्याने समोर यावे. हल्ली तर नोकर सुद्धा हाक मारल्याबरोबर येत नाही. हा तर सर्वत्र तंत्र आहे, तरीही तो भक्तांचा दास होतो. श्रीखंडाच्या रूपाने नाथांच्या घरी पाणी वाहिले.
तोच अशी उपनिषदे व त्यावर आधारलेला भगवद्गीतात्मक नरनारायण यांचा पुण्यमय संवाद हा आपला अनमोल ठेवा आहे. याच्या आधारे व संत महात्म्यांनी घेतलेल्या अनुभवाने आपण विचार करून या दृष्टीत देव आहे का नाही हे ठरवू. सामान्य माणसांचे अनुभव व संत महात्म्याचा अनुभव यात फार मोठा फरक आहे. अलीकडे वाहनाने कितीतरी अपघात होतात, त्यात अनेक माणसे मरतात, तर एखादा जिवंत राहतो. इतकी माणसे मेली, केवढा तरी तो अपघात झाला, तरी त्यातून तू कसा जिवंत राहिलास असे त्याला विचारले असता उत्तर येते की केवळ देवाची कृपा म्हणून मी जिवंत राहिलो, माझ्या कर्तृत्वाने जिवंत राहिलो असे तो म्हणत नाही. नुकतीच घडलेली घटना, बोकडाचा बळी देण्याकरता घरातील सर्व माणसे व बोकड जीपमधून निघाले. पुढे त्या जीपला अपघात झाला, जीपमधील सर्व माणसे मेली, बोकड मात्र सुखरूप राहिले. म्हणजे ज्याचा बळी द्यावयाचा ते बोकड जिवंत राहिले व जे त्याचा बळी देणार होते ते बळी गेले. हे कसे कोण घडवितो? टेबल खुर्ची तयार करण्यास सुतार लागतो, कपडे तयार करण्यास शिंपी लागतो, लोखंडी सामान तयार करण्यास लोहार लागतो, दागिने सोनार तयार करतो व ही एवढी अवधव्य सृष्टी निर्माण करण्यास कोणी लागत नाही का? तो आपोआप तयार होतो. हे निरीश्वर वाद्यांचे म्हणणे पटण्यासारखे आहे का? या साध्या गोष्टीवरून सुद्धा ईश्वर आहे हे सिद्ध होते. नरेंद्र ते पुढे विवेकानंद झाले. ते अनेक साधकांना भेटले. या जगात देव आहे का? या साधने उत्तर दिले, हो आहे. तो तुम्ही पाहिला का? ते म्हणत पाहिला, मला दाखवता का? प्रश्नावर सगळे साधू निवृत्त होत असत. स्वामी रामकृष्ण परमहंस अण्णा ते भेटले तेव्हा तिसऱ्या प्रश्नाला त्यांनी होय तुलाही देव दाखवतो असे उत्तर दिले आणि त्याच्या मस्तकावरती वरदहस्त ठेवला. खरा ईश्वर आहे मित्रांनो. आज आपण पहिल्या भागामध्ये माहिती दिली आहे. उर्वरित माहिती उद्याच्या भागात देऊन आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.